Hi, hello friends, welcome to our channel. आजच्या भागात आपण पाहणार आहोत प पासून सुरू होणारे शब्द, जे पाहणार आहोत आपण मराठी आणि इंग्रजीमध्ये. चला, आपण पहिला शब्द बघूयात. पहिला शब्द आहे पक्षी. पक्षी. नेक्स्ट आहे पेन. पेन. नेक्स्ट शब्द पाणी. पाणी. पाऊस. पाऊस. पाटी. नेक्स्ट वर्ड आहे पाटी. पाटीनंतर पाहणार आहोत आपण पाय शब्द, पाय. नेक्स्ट वर्ड आहे पत्ता. पत्ता. पुढचा शब्द आहे पान. पान हे झाडाचंही पान असू शकतं किंवा वहीचंही पान असू शकतं. पंखा. पुढचा शब्द आहे पाहुणा. पाहुणा, पाहुणा. पालक. पालक. पशु. पशु म्हणजे जे काही जनावर असतात त्यांना पशुही बोलतात. पर्वत. पर्वत. नेक्स्ट आहे पिशवी. पिशवी. पुढचा शब्द आहे पाऊल. पा उ ल, पाऊल. पुढचा शब्द आहे पकड. प क ड, पकड. पुढचा शब्द आहे परीक्षा. परीक्षा. परिसर. परिसर, परिसर. पर्व. पर्व. परिचय. परिचय, परिचय. तर आपण या मराठी शब्दांना इंग्रजीमध्ये काय बोलतात आणि त्याचे नियर अबाउट वर्ड्स कुठले आहेत जे थोडेफार मॅचिंग होत आहेत, तर ते पाहणार आहोत. पक्षी. पक्षाला इंग्रजीमध्ये खरं तर पक्षी आहे हा मराठी वर्ड आहे, तर पक्षीला इंग्रजीमध्ये बर्ड्स म्हणतात. पण याच्यामध्ये एक पोपट नावाचाही एक पक्षी आहे, तर त्यालासुद्धा आपण बर्ड्सच म्हणतो. जर आपल्याला मराठी शब्दांना जुळवून येईल असा एखादा शब्द जर हवा असेल इंग्रजीमध्ये, तर आपण तो घेणार आहोत पॅरेट.
पॅरट. पेन. पेनला इंग्रजीमध्येही पेनच बोलतो आपण. पाणी. पाण्याला इंग्रजीमध्ये खरं तर वॉटर बोलतात, वॉटर. पण आता आपल्याला पाणी पपासून सुरू होणारा शब्द शोधायचा आहे, त्यामुळे आपण इथे पॉन्ड पण घेऊ शकतो, POND, pond. Next आहे पाऊस. पाऊसला इंग्रजीमध्ये आपण बोलतो rain, RAIN, rain. But आपण त्याला पोर पण बोलू शकतो. नेक्स्ट आहे पाटी. पाटी म्हणजे जी लिहायची पाटी असते त्याला पाटी किंवा प्लेट आपण बोलू शकतो. प्लेट किंवा करेक्ट जर वर्ड शोधायचं बोललं तर त्याला स्लेट पण बोलू शकतात, SLATE, slate. Next आहे पाय. पायाला इंग्रजीमध्ये आपण फूट किंवा लेग पण बोलतो, फूट किंवा लेग. पण याच्या जर रिलेटेड जर आपल्याला शब्द जर शोधायचा असेल तर आपण पाथही कन्सिडर करतो. पाथ म्हणजे जो मार्ग असतो तो चालण्याचा मार्ग, म्हणून त्यालाही आपण पायाच्या रिलेटेड घेत आहोत. नेक्स्ट आहे पत्ता. पत्ता म्हणजे एखादं ठिकाण. ठिकाणाला आपण इंग्रजीमध्ये प्लेस म्हणतो किंवा ॲड्रेस, ADDRESS, address. Next आहे पान. पान म्हणजे झाडाचं पान किंवा वहीचं पान जरी असेल, झाडाचंच आपण कन्सिडर करणार आहोत. त्याला प्लांट लीफ बोलतात, प्लांट लीफ. झाडाचं पान म्हणजे प्लांट, प्लांट म्हणजे झाड. पंखा. पंखाला आपण इंग्रजीमध्ये फॅन बोलतो, FAN, fan. आपल्याकडे त्याला स्टार्टिंग होणारा पीपासून स्टार्ट होणारा शब्द नाही म्हणून आपण इथे फॅन घेणार आहोत. आणि इंग्रजीमध्ये पंख्यालाही फॅनही बोलतात. किंवा अजून एक शब्द आपण घेऊ शकतो, परवा. परवा जर हा शब्द घेतला, परवा हा मराठी शब्द आहे, परवा म्हणजे कालच्या अगोदरचा दिवस परवा, तर त्याला आपण प्रिव्हियस डे पण कन्सिडर करतो, प्रिव्हियस डे. ओके, तर त्यालाही प आणि पीने स्टार्ट होणारे दोन्ही वर्ड्स येतात. नेक्स्ट आहे पाहुणा. पाहुणा म्हणजे माणूस कोणीही असेल तर त्याला आपण पर्सन कन्सिडर करू शकतो किंवा पाहुण्याला एक्झॅक्ट इंग्रजीमध्ये गेस्ट म्हणतात, GUEST, guest. Next आहे पालक. पालक म्हणजे आईवडील. आईवडिलांना इंग्रजीमध्ये पॅरेंट्स बोलतात, parents, PARENTS, parents. Next आहे पशु. पशु म्हणजे जनावर, पण त्यांना आपण पेटसुद्धाही बोलतो. पेट म्हणजे पाळीव, जे आपण घरी कुत्रा, मांजर असे छोटे छोटे प्राणी पाळतो तर त्याला पेट किंवा ॲनिमलही म्हणतात. ॲनिमल इंग्रजीमध्ये प्रॉपर वर्ड ॲनिमल. नेक्स्ट आहे पर्वत.
पर्वतला पीकही बोलतात, PEAK peak or mountain, MOUNTAIN mountain, माउंटनही बोलतात पर्वताला. नेक्स्ट आहे पिशवी. पिशवीला आपण पर्स कन्सिडर करू शकतो किंवा एक्झॅक्ट पिशवीला इंग्रजीमध्ये एक्झॅक्ट वर्ड आहे बॅग. नेक्स्ट आहे पाऊल. पाऊलला आपण पीस पण म्हणू शकतो किंवा एक्झॅक्ट पाऊलला वर्ड आहे स्टेप, STEP, step. जर अनेक पाऊले असतील तर आपण स्टेप्स, एस इथे अटॅच करणार आहोत, एस, स्टेप्स. नेक्स्ट आहे पकड. पकड म्हणजे ग्रीप. ग्रीप म्हणजे पकडला आपण कन्सिडर करू पॉवर. आपल्याकडे पॉवर किंवा म्हणजे ताकद असेल तर आपण एखादी पकड करू शकतो किंवा एखादी वस्तू पकडण्याला आपण इंग्रजीमध्ये ग्रीप बोलतो, GRIP, grip. Next आहे परीक्षा. परीक्षेला आपण इंग्रजीमध्ये परीक्षा चालू असताना आपण बोलतो पेपर, पेपर, पण एक्झॅक्ट परीक्षेला वर्ड आहे एक्झाम, एक्झाम. परिसर. परिसर म्हणजे एखादं ठिकाण किंवा एखादी जागा, म्हणजेच त्याला प्लेस किंवा परिसरला एक्झॅक्ट वर्ड आहे एरिया, AREA, area. Next आहे पर्व. पर्व म्हणजे एखाद्या काळाचं जे ड्युरेशन असतं तर त्याला पर्व बोलतात, पण इंग्रजीमध्ये आपण इथे पिरियड कन्सिडर करू शकतो. एखाद्या ठराविक काळापासून ठराविक एंड काळापर्यंत जे कन्सिडर करतात किंवा त्याला एक्झॅक्ट वर्ड आहे ओकेजन, OCCASION, occasion. Next आहे परिचय. परिचय म्हणजे एखाद्याची करून दिलेली ओळख, तर त्याला आपण प्रोफाईल बोलू शकतो, PROFILE किंवा इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शन म्हणजे एखाद्याचा करून दिलेला परिचय किंवा एखाद्याची करून दिलेली ओळख. तर हा शब्दसंग्रह आपण या सिरीजमध्ये घेत आहोत. अशाच प्रकारचे आपण पुढच्या भागातही पाहणार आहोत शब्दसंग्रह. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत टेक केअर, thank you.